गुरुदेव सेवा मंडळ आदर्श प्रचारक पुरस्कार जाहीर, सर्वत्र कौतुक. ग्रामहर्षी स्वर्गीय काशीराव पाटील गावंडे प्रतिष्ठान, बहिरखेड, तालुका जिल्हा अकोला यांच्यातर्फे दिला जाणारा गुरुदेव सेवा मंडळाचे आदर्श प्रचारक पुरस्कार हा पुरस्कार श्री भीमराव गावंडे, मध्यवर्ती प्रतिनिधी तथा माजी उपजिल्हा सेवा अधिकारी यांना देण्याचं जाहीर झाले. त्यानुसार दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी बहिरखेड, तालुका जिल्हा अकोला इथं आदर्श प्रचारक पुरस्कार वितरण सभेचं आयोजन करून श्री भीमराव गावंडे, राहणार टिटवा, तालुका बार्शी टाकळी यांना आदर्श प्रचारक पुरस्कार सन्मानपत्र व पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला सभा अध्यक्ष म्हणून डॉक्टर गोवर्धन दादा खवले होते. नांदेड गुरुदेव आश्रमाचे हरिभक्तपरायण हरिभाऊ वेरुळकर गुरुजी यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण त्यांनी पाठवलेल्या त्यांचे प्रतिनिधी हरिभक्तपरायण मनोज महाराज चौबे यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाला अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ अकोला जिल्ह्याचे जिल्हा सचिव अधिकारी शिवाजी दादा म्हैसने, भानुदासजी कराळे, डॉक्टर रामेश्वर बरगड, साहित्यिक तुळजारामजी बोबडे, कृषीतज्ञ मधुकर पाटील सरप तसेच बँकेचे अधिकारी गटकर साहेब, श्री पांडेजी व दीपक दादा अखरे या सभेसाठी हजर होते. बाहेर गावावरून आलेले गुरुदेव सेवक आणि गावकरी मंडळी उपस्थित होते. प्रतिष्ठानचे अध्यक्ष उद्धवदादा गावंडे व त्यांचे बंधू साहित्यिक पुष्पराज गावंडे हे आपल्या वडिलांच्या स्मृतीप्रित्यर्थ गावासाठी वेगवेगळे उपक्रम राबवतात. गावाला प्रवेशद्वार, प्रवेशद्वार ते गावापर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूला वृक्षारोपण करून व्यवस्थापन करणे, पोळ्याला बैल सजवण्यासाठी पुरस्कार तसेच गावासाठी वेगवेगळे उपक्रम राबवतात. आज महाशिवरात्री निमित्त सर्व उपस्थितांना फराळाचं वाटप करून या कार्यक्रमाची सांगता झाली. सभेचे व्यवस्थापन देवानंद वसू यांनी केले. आभार पुष्पराज गावंडे यांनी मानले. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आणि 2 वर्षापूर्वी आपल्यातून निघून गेलेत आणि 2 वर्षानंतर सुद्धा ज्यांच्या कार्यामुळे त्यांचं स्मरण आम्हाला करावं लागतं असे काशीरावजी गावंडे दादा त्यांचा द्वितीय पुण्यस्मरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना आमचे भीमराव दादांना या ठिकाणी प्रचारक पुरस्कार, आदर्श प्रचारक पुरस्कार जो मिळाला त्याबद्दल दादांचे अभिनंदन करतो. आणि
मला पुरस्कार दिला त्याबद्दल उद्धवदादा, पुष्कराजदादा या सर्वांचं मी ऋणी आहे आणि त्या ऋणातून काही परतफेड करण्याचा मी यापुढे माझ्याकडून जेवढं कार्य करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न करेल. माझं असं ध्येय ठरवलं आहे की मला आता माझ्याकडून जेवढं होईल मरेपर्यंत आम्हाला हे करायचं आणि ते करण्याची मला तो गुरुदेव शक्ती देवो अशी विनंती करतो, थांबतो. जय हिंद.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.